नमस्कार मैत्रिणींनो, Aapli Sakhi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या चिकापासून अगदी काचासारखे पापड. तर मी गव्हाच्या कुरडया बनवल्या होत्या आणि गव्हाच्या कुरडया बनवताना मी सविस्तर व्हिडिओ टाकलेला आहे. आपण गव्हातून चीक कसा काढला, किती दिवस गहू भिजवलं, सर्व माहिती त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तर हा चीक मी त्या कुरडयांच्या कुरडया जेव्हा बनवल्या तेव्हा हा थोडा चीक मी काढून ठेवलेला होता आणि हा चीक मी आता याचे अगदी काचासारखे असे पापड बनवणार आहे. आणि हा चीक आपण कसा असावा ते सुद्धा सांगते मी तुम्हाला. जर आपण ह्या चिकामध्ये असा आपला चमचा आतपर्यंत नेला आणि बघायचं की आपल्या चमच्यावरती चीक थांबतो आहे, एवढा आपण पातळसर असा हा चीक घ्यायचा आहे. अगदी पातळ करायचा नाही आणि अगदी घट्टसुद्धा करायचा नाही. या पद्धतीने आपण चीक करावा. आणि चिकाची एकही मध्ये गाठ नाही आहे, अगदी छान असं मी ढवळून घेतलेला आहे. आणि आपला चीक बघू शकता तुम्ही, असा चमच्यावरती थांबत आहे. असा थांबला की समजायचा आपला चीक अगदी पापड करायला रेडी आहे. ह्या गव्हाच्या चिकापासून अगदी काचेसारखे पापड होतात आणि आपण जेव्हा तळल्यानंतर ते पापड अगदी दुप्पट चौपट एवढा पापड फुलतो. तर चला आपण ह्या चिकापासून आता पापड तयार करणार आहोत. तर त्यासाठी मी इथे अगदी जाडबुडाचं असं पातेलं घेतलेलं आहे आणि पातेलं मी आता गॅसवर ठेवणार आहे. आणि आपल्याला या चिकापासून जर पापड तयार करायचे आहेत ना, त्या त्याच्यात पाणी टाकायची काहीच गरज नाही. आपण फक्त हा चिकच या पातेल्यात टाकून घेणार आहोत. तर मी पूर्ण चीक या पातेल्यात टाकून घेते आणि हा चीक आपल्याला ह्या लाटण्याच्या साहाय्याने छान हलवत राहायचा आहे, जोपर्यंत जोपर्यंत त्याचा चिकापासून आपला पापडांचा उंडा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला ते चीक ढवळत राहायचं आहे. आणि इथे मी अर्धा चमचा एवढं मीठ घ्यायचं आहे. फक्त आपल्याला या पापडांमध्ये मीठच टाकायचं आहे, दुसरे काही टाकायचे नाही. तर तुम्ही बघू शकता मी आता मीठ टाकलेलं आहे आणि आता ह्या लाटण्याच्या साहाय्याने आपल्याला हे पी चीक आपला हलवत राहायचा आहे. तुम्ही बघू शकता गॅस चालूच करता बरोबर याच्यात आपल्या चीक गोळा व्हायला तयार झालेला आहे. तुम्हाला मी दाखवते इथे. तर आपण जसा गॅस चालू केला तसा आपल्या चिकाचे गोळे तयार व्हायला लागलेले आहे. आपल्या लाटण्यावर चिकाचा गोळा आला आहे आणि आपल्याला छान हे आता कमी गॅसची फ्लेम थोडी मीडियम करून आपण याला छान आता ढवळून घेणार आहोत. या पद्धतीने मी जोपर्यंत आपला गोळा तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. तर मी ते इथे ढवळून घेत आहे. आणि जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही एका हातात रुमाल पकडून घ्यायचा पातेल्याला, जर पातेलं आपलं हलत असलं, आणि असं रुमाल रुमालाने पातेलं पकडून आपण हे असं लाटण्यानं आपला गोळा तयार करून घ्यायचा आहे आपल्याला.
छान हलवत राहायचं आहे आपला गोळा तयार होईपर्यंत. तर मैत्रिणींनो, तुम्ही बघू शकता आपलं जे चीक आपण बघ पातेल्यात टाकलं होतं आणि तो आता अगदी गोळा तयार झालेला आहे. अगदी घट्टसर असा गोळा तयार झालेला आहे. असा गोळा आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे हा गोळा तयार झालेला झालेला आहे आणि या गोळ्यापासून आपल्याला पापड तयार करायचा आहे. तर आता मी काय करणार आहे, या गोळ्याचे तीन चार भाग करून आणि वेगवेगळे कलर टाकून त्या गोळ्यांमध्ये आणि चाळणीवरती वाफवणार आहे. तर आपला गोळा आता पूर्ण गोळा झालेला आहे आणि आता मी गॅसची फ्लेम बंद केली आहे आणि मी आता हे पातेलं खाली उतरवून याचे चार भाग करून चार कलरचे गोळे वेगवेगळे करून चाळणीमध्ये वाफवणार आहे. तर चला आपण हे गोळे वाफवून घेऊया. तर मैत्रिणींनो, आपला जो चिकाचा उंडा तयार झालेला होता त्यापासून मी हे असे चार तीन कलर टाकून घेतले आणि चौथा हा पांढरा, असे चार उंडे तयार केले. आणि हे चारही उंडे आपल्याला छान आता असे गोल गोल उंडे करून आतमध्ये असं छिद्र करायचं, म्हणजे वाफ जे बशीन आपली चाळणीमधून ती वाफ अशी बाहेर येऊन सगळ्या उंड्याला लागेल. म्हणून मी आता पूर्ण मध्ये आतमध्ये असे छेद करून ह्या चाळणीमध्ये असे वाफवायला ठेवणार आहे. तर तुम्ही बघू शकता आणि किती छान आपला गोळे तयार झालेले आहे. चारही कलर मी वेगवेगळे करून घेतले आणि आता ह्या चाळणीमध्ये खाली कढईमध्ये पाणी उकळते आपलं आणि वरती चाळणी ठेवली आहे आणि चाळणीमध्ये आता मी हे चारही उंडे उकडून घेत आहे. तर या पद्धतीने आपल्याला चाळणीमध्ये हे चारही उंडे मी ठेवलेले आहेत वेगवेगळ्या कलरचे आणि आता मी याच्यावर झाकण ठेवणार आहे आणि झाकण ठेवून छान वाफवून घेणार आहे. आणि वाफवल्यानंतर मग आपण आपण याचे आता पापड तयार करू.
तर आपण जे वाफवायला गोळे ठेवलेले होते ते आता वाफवून झालेले आहेत, तुम्ही बघू शकता. तर ते वाफले असे कशावरून समजते, त्यांना असं थोडंसं हे वर येते, पाणी वर येते. आता छान वाफवून गेलेले आहेत हे आणि आता आपण याचे पापड करून घेणार आहोत. तर मी इथे कॅरीबॅग कॅरीबॅग घेतलेली आहे आणि त्याच्यावरती हा गोळा ठेवलेला आहे. आणि आपल्याला जसे आपण लाटू तसं एक एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे, जास्त घ्यायचे नाही, म्हणजे गरम गरम आपल्याला छान ते लाटता येतात. आणि असं आपण छान आता याला मळून घेणार आहोत. या पद्धतीने आपण मळून घेणार आहोत आणि आता पापड बनवणार आहोत.
उंडा आपला छान तयार झालेला आहे आणि याच्यातून आपल्याला छोटे छोटे गोळे तरू गोळे तयार करून घ्यायचे. तर एक लाटी ठेवायची, वरून पेपर ठेवायचा आणि असा दाब देऊन द्यायचा. आणि दाब दिल्यानंतर जर आपल्याला कुठे जाडसर वाटत असला तर तो जाडसर भाग आपण ह्या हँडल काढून ठेवायचा आणि पुन्हा एकदा दाबून घ्यायचा.
तुम्ही बघू शकता अगदी छान आपला पापड तयार झालेला आहे. अगदी चारही बाजूंनी छान असा पापड तयार झालेला आहे. तर असे आपण सगळे पापड दाबून घेणार आहोत. तर तुम्हाला मी आणखीन एक पापड दाखवणार आहे. अजून आपण पेपर ठेवला आणि प्रत्येक वेळेस तेल लावायचे नाही, तेल अगदी कमी लावायचं, नाहीतर आपले पापड तेलकट असे वास येऊ शकते. आपल्याला ही वाळवण वर्षभर ठेवायचं असते म्हणून याला तेल कमीच लावायचे. मी परत कॅरी बॅग ठेवली आणि त्याच्यावर एक लाटी ठेवली आणि परत आपण त्याच पद्धतीने दाबून घेणार. तुम्ही बघू शकता की छान आपला गोल अगदी गोलसर असे पापड तयार होत आहेत आणि बारीकसुद्धा आहेत खूप. आणि हे पापड सुकल्यानंतर अगदी काचेसारखे होतात. तर असे पापड मैत्रिणींनो तुम्ही सुद्धा करू शकता, अगदी करायला सोपे आहे. आणि तुम्ही बघी बघितला होता चीक आपला किती होता, मध्ये आपले पन्नास ते साठ एवढे पापड तयार होणार आहेत. तर तुम्हाला मी ते वाळल्यानंतर दाखवणारच आहे. तर अशा पद्धतीने आपलं पापड आता आपण पूर्ण तयार करून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपण जे गव्हाच्या चिकापासून पापड बनवले होते ते पापड अगदी कडकडीत उन्हात दोन दिवस मी वाळवून घेतलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता किती काचासारखे आपले पापड तयार झालेले आहेत या पद्धतीने. आणि मी त्या पापड मशीनवर दाबून घेतलेले आहेत हे आणि आता छान सुकलेले आहेत आणि आपण आता त्यांना तळून बघणार आहोत. तुम्ही बघू शकता अगदी काचासारखे हे पापड माझे हातसुद्धा त्यातून दिसत आहेत. असे हे पापड तयार होतात आणि खायलासुद्धा खूप छान लागतात. तर आपण आता कढईमध्ये तेल तापवलेलं आहे आणि आता आपण हे पापड तळून बघणार आहोत. तर तळल्यानंतर सुद्धा हा पापड खूप मोठा होतो. तुम्ही बघू शकता किती मोठा आपला पापड तयार होतो आहे या पद्धतीने आपला तुम्ही बघू शकतात. आता हा पापड आणि ह्या पापडामध्ये किती फरक आहे तो अगदी दुप्पट तिप्पट आपला पापड फुललेला आहे. आणि ह्याच प्रकारे मी तुम्हाला अजून पापड तळून दाखवते. तर हे पापड खूप नरम येतात, अगदी लहान मुलंसुद्धा आणि म्हातारे लोकंसुद्धा चावून खातील एवढे नरम हे पापड आपले तयार होतात. तर मी ते तुम्हाला दोन तीन पापड तळून दाखवणार आहे. मी अगदी कलर कलरचे सुद्धा करून दाखवले तुम्हाला. कलरचे खूप छान दिसतात दिसायला. आणि आपण हे रुखतावर सुद्धा रुखत लग्नात रुखतसुद्धा लावू शकतो ह्या पापडचे, खूप छान दिसतात. तर मैत्रिणींनो तुम्ही बघू शकतात इथे आपण पापड तळलेले आहेत आणि बघा किती नरम आपले पापड अगदी सहज आपले पापड तुटत आहेत. बघू शकतात तुम्ही किती नरम आपले पापड आलेले आहेत. तर मैत्रिणींनो असे पापड तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, करायला खूप सोपे आहेत आणि खायला खूप टेस्टी लागतात. आणि हा पापडांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.